की काही दिवस नाही, काही महिने जे आहेत आपण ऐकतो, एक एक खून, कधी कधी तीन तीन खून एकाच दिवसामध्ये. आणि अतिशय चुकीची प्रतिमा जी आहे या नाशिक शहराची सर्व दूर गेली. नाशिकमध्ये हे कधी असं होत नव्हतं असं माझं मत. किरकोळ मारामाऱ्या व्हायच्या. एखादा कधीतरी 2 महिन्याने एखादा खून झाला तर किती आरडाओरडा व्हायचा. मी होतो ना त्यावेळेला उपमुख्यमंत्री आणि होम किंवा पालकमंत्री, किती माझ्या नावाने सुद्धा. पण अलीकडे रोज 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 पण चला, देर आहे दुरुस्त आहे. पोलिसांनी जे आहे काय ते पोलीस पण आता रस्त्यावर आलेले आहेत आणि ते कारवाई करतात. एवढंच आहे, जे गुन्हेगार असतील, कुठल्या पक्षाचे आहेत याचा विचार करू नका, कुठल्या संघटनेचा आहे याचा सुद्धा विचार करू नका, त्याच्यावर कारवाई करा. पण त्याचबरोबर एकाही बेगुन्हेगाराला त्रास होता कामा नये, का एवढंच माझं म्हणणं.
साहेब, महायुतीमध्ये निधी वाटपावरून धुसफूस बघायला मिळते. नव्या आमदारांना.